नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. तुम्ही टीव्हीवर एक जाहिरात पाहिल्याची तुम्हाला आठवत असेल की एक बाळ रडत असतं आणि त्या आजी त्या आईला सांगते की बाळ रडतंय, काय झालं, बाळ रडतंय, Gripe Water दे त्याला, तुझ्या लहानपणी आम्ही त्याला तेच देत होतो. आणि या एका जाहिरातीमुळे Gripe Water हे भारताच्या घराघरात पोहोचलं आणि आजही जवळपास कित्येक बाळांना बाळ रडलं की Gripe Water दिलं जातं. तर Gripe Water देणं बरोबर आहे की चुकीचं आहे? तर ग्राईप वॉटरमध्ये काय आहे हे आधी आपण समजून घेऊया, मग तुम्हीच ठरवा हे देणं चुकीचं आहे की बरोबर आहे. ग्राईप वॉटरमध्ये तीन गोष्टी असतात. पहिलं म्हणजे अल्कोहोल, म्हणजे दारूच असं आपण त्याला म्हणावं किंवा मद्य. दुसरं शुगर म्हणजे साखर. तिसरं सोडियम बायकार्बोनेट. पहिलं दारू ही लहान बाळाला पाजावी का? तुम्हीच उत्तर सांगा. अहो ऑब्व्हियसली नाही. दारू जी लहान मुलं Gripe Water दिल्यानंतर झोपतात ती त्या अल्कोहोलमुळे झोपतात. तर थोडक्यात तुम्ही जर बाळाला Gripe Water पाजताय म्हणजे तुम्ही बाळाला दारू पाजताय असा त्याचा थेट अर्थ होतो. म्हणून ग्राईप वॉटरचा विषय इथेच संपतो. दुसरी गोष्ट, शुगर, साखर ही लहान मुलांना देणं हे अत्यंत हानिकारक असतं. लहानपणी साखर जर मुलाच्या पोटात इतक्या प्रमाणात जर गेली तर पुढे त्याला डायबिटीस होण्याचा, मधुमेह होण्याचा धोका वाढतो. सोडियम बायकार्बोनेट हे पण अत्यंत घातक पदार्थ आहे, याचा काहीही फायदा नाहीये. पोटात अल्सर होणं, इतर अनेक याचे साईड इफेक्ट्स आहेत. तर थोडक्यात या तिन्ही गोष्टींचा काहीही बाळाला फायदा नाहीये. साखर दिल्यामुळे त्याची भूक कमी होते आणि अल्कोहोल, मद्य दिल्यामुळे ते झोपतं. तर हे Gripe Water देणं थोडक्यात अत्यंत घातक आहे आणि कुठल्याही आईने आपल्या बाळाला Gripe Water देऊ नये. त्याचा अनेक संशोधन याच्यावर झालेले आहेत, त्याचा काहीही फायदा नाही. म्हणून चुकूनही ग्राईप वॉटरची बाटली विकतही आणू नका आणि देण्याचा तर प्रश्नच नाही. धन्यवाद.